मित्रांनो, भारताची संस्कृती ही जगातील प्राचीन संस्कृतीपैकी एक आहे आणि प्रत्येक संस्कृतीमध्ये वेगवेगळे त्यांचे राष्ट्रीय चिन्ह आणि प्रतीके असतात. तर राष्ट्रीय चिन्हे ही भारताच्या राष्ट्रीय अस्मितेचा एक महत्त्वाचा भाग आहेत आणि एकूण सतरा राष्ट्रीय चिन्हे आपल्या भारताची असून भारताच्या राष्ट्रीय चिन्हांची नावे आणि त्यांचे महत्त्व आणि चित्रे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. भारताची राष्ट्रीय चिन्हांमध्ये आपल्या राष्ट्राचा वारसा आणि अभिमान त्यांच्या चिन्हांमध्ये हा दर्शविला जात असतो. तर मित्रांनो, भारताची ही सतरा राष्ट्रीय चिन्हे आपल्या देशाची संस्कृती आणि परंपरेचे एक प्रतीक असते, जी आपण भारतीयांनी जगभरात पसरवलेली आहे. भारताची राष्ट्रीय चिन्हे देखील आवश्यक आहेत, कारण की ते राष्ट्रीय महत्त्व ठेवतात आणि सर्व नागरिकांना हे माहिती असणं आवश्यक आहे. आणि आपण जर विद्यार्थी असाल, शिक्षक असाल तर आपण एक भारताचे नागरिक आहोत, आपल्याला ही सर्व माहिती असणं हे आपलं एक कर्तव्य आहे. भारताच्या सतरा राष्ट्रीय चिन्हांचे महत्त्व या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. तर नावांसह भारतीय राष्ट्रीय चिन्हांची पूर्ण माहिती मी तुम्हाला देणारच आहे. तर भारताच्या सतरा राष्ट्रीय चिन्हांची वेगवेगळी नावे आहेत आणि भारतामध्ये अनेक राष्ट्रीय चिन्हे आहेत. प्रत्येकाचा विशिष्ट असा एक अर्थ आहे, परंतु देशाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि अभिमानाची प्रेरणा देण्यासाठी आपण काही चिन्हे निवडलेली आहेत. तर भारताची ही चिन्हे कोणती आहेत ते आपण आता पाहूया. तर मित्रांनो, पहिलं चिन्ह आहे भारताचा राष्ट्रीय प्राणी. तर वाघ, पॅन्थेरा टायग्रिस लिनियस त्याच्या शाही कृपेसाठी, विलक्षण भव्यतेसाठी आणि जबरदस्त अशा सामर्थ्यासाठी हा ओळखला जातो. तर जगाच्या निम्म्याहून अधिक वाघांचे निवासस्थान असलेल्या भारतात वाघांच्या एकूण आठ प्रकारच्या मूळ प्रजाती आढळून येतात. दुसरं चिन्ह आहे आपलं भारताचे राष्ट्रीय चिन्ह, म्हणजेच भारताचे राज्यचिन्ह सुद्धा याला म्हटले जाते. उत्तर प्रदेश राज्यातील वाराणसी जवळ असलेले सारनाथ येथे अशोक स्तंभाच्या शिखरावर चार सिंहाचे चित्र आहे आणि त्याच्या पायथ्याशीच एक धर्मचक्र कोरलेले आहे, ज्याला कायद्याचे चक्र असे सुद्धा म्हटले जाते, ज्यामध्ये हत्ती, घोडा, बैल आणि सिंह यांचे कोरीव असे नक्षीकाम केलेले आढळते, ज्यामध्ये घंटा आकाराच्या कमळावर मध्यवर्ती चाके आहेत. आणि भारत सरकारने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे चिन्ह आपल्या भारताचे राष्ट्रीय चिन्ह म्हणून नियुक्त केलेलं आहे.
तिसरं चिन्ह जे आहे आपलं भारताचा राष्ट्रीय ध्वज, ज्याला आपण तिरंगा हा हिंदी शब्द ज्याचा अनु अनुवाद हा तीन रंगांचा असा होतो, तो भारताच्या राष्ट्रध्वजाचे वर्णन करण्यासाठी वापरला जातो आणि हाच बहुरंगी ध्वज भारताच्या स्वातंत्र्य आणि आपल्या स्वाभिमानाचे प्रतिनिधित्व सुद्धा करतो आणि मध्यभागी कायद्याची चाकसुद्धा आहे. तर चौथं चिन्ह आहे आपलं भारताचे राष्ट्रगीत जनगण मन. या गाण्यात पाच प्रकारचे श्लोक आहेत जे सर्व प्रसिद्ध भारतीय कवी आणि नोबेल पारितोषिक विजेते श्री रवींद्रनाथ टागोर यांनी हे लिहिलेलं आहे. सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी कलकत्ता येथे तत्कालीन वसाहती भारतातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या बैठकीदरम्यान प्रथमतःच ते सादर करण्यात आले होते आणि भारताच्या राष्ट्रगीतेचा संपूर्ण इतिहास आणि संबंधित आचारसंहिता याच्यामध्ये दिलेली असते. तर जनगण मन हे आपले राष्ट्रगीत आहे आणि ते मान्य आहे. पाचवा मुद्दा आहे आपला भारताचे राष्ट्रीय चलन. तर भारताचे राष्ट्रीय चलन म्हणून आपण रुपया, ज्यालाच I N R असे सुद्धा म्हटले जाते, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाद्वारे हे चलन परिसंचलनाचे निरीक्षण केले जाते आणि उदयकुमार धर्मलिंगम यांनी भारतीय रुपयाची निर्मिती केलेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. यानंतरचा मुद्दा आहे आपला भारताचे राष्ट्रीय कॅलेंडर कोणते आहे? तर साका कॅलेंडर हे राष्ट्रीय कॅलेंडर म्हणून ओळखले जाते. हे देशाच्या इतिहासाचे आपले एक प्रतीक आहे आणि भारताच्या सुवर्णयुगाचे सुद्धा हे एक प्रतीक आहे. यामध्ये राष्ट्रीय दिनदर्शिकेमध्ये कोणते कोणते महिने जे आहेत ते पहा. चैत्र महिना एकवीस मार्च ते एकवीस एप्रिल, वैशाख महिना एकवीस एप्रिल ते एकवीस मे, ज्येष्ठ बावीस मे ते एकवीस जून, आषाढ महिना बावीस जून ते बावीस जुलै, श्रावण महिना तेवीस जुलै ते बावीस ऑगस्ट आणि भद्रा बावीस ऑगस्ट ते बावीस सप्टेंबर झाले तेवीस सप्टेंबर बावीस ऑक्टोबर आणि कार्तिक तेवीस ऑक्टोबर ते एकवीस नोव्हेंबरपर्यंत, अग्रहायन बावीस नोव्हेंबर ते एकवीस डिसेंबर आणि पौष बावीस डिसेंबर ते वीस जानेवारी, मघा एकवीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारी आणि फाल्गुना वीस फेब्रुवारी ते वीस किंवा एकवीस मार्चपर्यंत. यानंतरचं प्रतीक आहे आपलं सातवं राष्ट्रीय प्रतिज्ञा, ज्याला आपण भारताच्या निष्ठेची शपथ असं सुद्धा म्हणू शकतो. निष्ठेची शपथ ही भारताची राष्ट्रीय प्रतिज्ञा आहे. राष्ट्रगीताचे राष्ट्र शांत, एकसंघ आणि बंधुभाव राखले जाते हे यामधून दाखवले जाते.
आम्ही राष्ट्रीय प्रतिज्ञाबद्दल बोलत असतो आणि जी प्रत्येक भारतीय तरुण त्यांच्या शाळेच्या संपूर्ण काळात पाळण्याची आपण शपथ घेत असतो. आपल्या विशाल राष्ट्रामध्ये शांतता, एकता आणि बंधुता टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने मूलभूत कर्तव्यांवर भर देणारे राष्ट्रीय एकात्मतेचे व्रत तसेच भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत नमूद केलेल्या प्रतिज्ञांचाही उल्लेख केला जातो. चिन्ह आहे आपलं भारताचा राष्ट्रीय पक्षी. तर जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला आपला भारत देश, तर आपल्या भारत देशाचा राष्ट्रीय पक्षी म्हणून मोर हा पक्षी आपण निवडलेला आहे. तर पॅओ क्रिस्टॅटस हे या प्रजातीचे वैज्ञानिक नाव म्हणता येईल. मोर फार वर्षापासून भारतीय पौराणिक कथांचा एक भागसुद्धा बनलेला आहेच आणि त्याच्या कृपा, अभिमान, अध्यात्म आणि सौंदर्यामुळे राजेशाही आणि दैवत्वाचे तो प्रतीक बनलेला आहे. यानंतर नववे प्रतीक चिन्ह आहे आपलं भारताचे राष्ट्रीय फूल. तर भारताचे राष्ट्रीय फूल म्हणून कमळ आपण निवडलेले आहे, ज्याला नेलुम्बो नेसिफेरा असे सुद्धा म्हटले जाते. भारतीय संस्कृतीमध्ये ही एक जलीय औषधी वनस्पती आहे, ज्याला संस्कृतमध्ये पद्म असे संबोधले जाते आणि तिला पवित्र दर्जासुद्धा प्राप्त झालेला आहे. हे हृदय आणि मनाच्या शुद्धतेसह अध्यात्म फलदायी संपत्ती, ज्ञान आणि प्रकाशाचे प्रतीकसुद्धा मानले जाते. दहावे चिन्ह आहे आपले भारताचे राष्ट्रीय फळ कोणते? तर यामध्ये भारतीयांनी पिकवलेल्या मांसल आंब्याला सर्व फळांचा राजा म्हणून आपण मान्य केलेले आहे आणि ते निसंशयपणे स्वादिष्टसुद्धा आहेत. मसालेदार लोणचे भारतीय पाककृतीचा एक प्रमुख पदार्थ कच्च्यापासून बनवता येतो. आंबा हे उष्णकटिबंधीय जगात सर्वाधिक प्रमाणात पिकवले जाणारे असे फळ आहे आणि ते मूळचे भारतातीलच आहे. ते मॅगीफेरा इंडिका प्रजातीचे सदस्यसुद्धा आहे. अकरावं चिन्ह आहे आपले भारताचा राष्ट्रीय खेळ. तर मित्रांनो, भारतामध्ये अधिकृतपणे कोणताही राष्ट्रीय खेळ नाही, परंतु हॉकी, कबड्डी आणि क्रिकेटला कधीकधी चुकीच्या पद्धतीने भारताच्या राष्ट्रीय खेळाचे शीर्षक दिले जाते. तर भारतीय हॉकी संघाने एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे छप्पन या काळामध्ये शिखर गाठले होते आणि त्या काळातील सलग सहाही ऑलिम्पिक सुवर्णपदके जिंकली होती. त्यामुळे काही जणांचा समज असा होतो की हॉकी हा आपला भारताचा राष्ट्रीय खेळ आहे, परंतु तो अनौपचारिकपणे तो म्हटला जातो. त्यानंतर बारावे चिन्ह आपले आहे भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम. हे बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी त्यांच्या आनंदमठ या बंगाली पुस्तकात लिहिलेले आहे. देशभक्तीच्या उत्कटतेने आणि मातृभूमीबद्दल कौतुकाने उधळलेले हे गाणे त्या काळातील स्वातंत्र्य योद्ध्यांमध्ये पटकन आवडलेले बनले होते. तर वंदे मातरमबद्दल आपण अधिक माहिती मिळू शकता. तेरावं चिन्ह आहे आपले भारताचे राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? तर वटवृक्ष, ज्याला फिकस बेंगालेन्सिस या भारताचा राष्ट्रीय हा वृक्ष आहे आपला. अंजीर कुटुंबातील बरगद एका विस्तृत प्रदेशात पसरलेला मूळ धरतो आणि हजारो वर्षे जगतो आणि पुन्हा निर्माण सुद्धा होतो. तर हा आहे आपला राष्ट्रीय वृक्ष. चौदावं चिन्ह आहे आपलं भारताचा राष्ट्रीय वारसा असलेला प्राणी. तर भारतीय हत्ती हा आपल्या देशाचा राष्ट्रीय वारसा प्राणी आहे. हत्ती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत म्हणून संरक्षणात्मक पावले उचलण्यात आलेली आहेत आणि भारतीय हत्तीला राष्ट्रीय वारसा प्राणी म्हणून आपण घोषित केलेले आहे. पंधरावा चिन्ह आहे आपलं आपल्या भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी. तर मागील काही वर्षांमध्ये जर आपण पाहिलं तर डॉल्फिनच्या संख्येमध्ये आमूलाग्र अशी घट झाल्यामुळे गंगा नदीतील डॉल्फिनला आपण अधिकृतपणे जलचर प्राणी म्हणून ओळखतो आणि मानतो. परिणामी त्याचे संरक्षण करण्यासाठी ते राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून नियुक्त केलेलं आहे. सोळावं चिन्ह आहे आपलं भारताची राष्ट्रीय नदी कोणती? तर भारताची राष्ट्रीय नदी म्हणून गंगा नदी आपण मानलेली आहे. तिला गंगा असे सुद्धा म्हणतात. भारताचे तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी चार नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी ती अधिकृतपणे राष्ट्रीय नदी म्हणून घोषित केलेली होती, हे सुद्धा आपल्याला माहिती हवे. सतरावं चिन्ह आहे भारताचे राष्ट्रीय सरपटणारे प्राणी. तर यामध्ये आहे भारताचा राष्ट्रीय सरपटणारा प्राणी म्हणून किंग कोब्रा, याला आपण म्हणतो ऑफिओफॅगस हॅना हे त्याचे नाव आहे. हा जगातील सर्वात लांब विषारी साप आहे, ज्याची लांबी एकोणावीस फूट म्हणजेच पाच पॉईंट सात मीटर पर्यंत आहे. किंग कोब्रा भारत आणि आग्नेय आशियातील जंगलात आढळत असतो. ते एकटे प्राणी आहेत आणि प्रामुख्याने इतर विषारी प्रजातींसह इतर सापांना ते खात असतात. तर आता आपण पाहूया भारताच्या राष्ट्रीय चिन्हांचे नेमके काय महत्त्व आहे. तर प्रत्येक देशाचे वेगळे वेगळे चिन्ह असतात काही आणि त्याचे अर्थ असतात. तर ते कोणत्या प्रकारचे असतात आपण आपल्या देशाबद्दल पाहू. राष्ट्रीय चिन्हे महत्त्वाची असतात कारण की ती त्या त्या देशांची ओळख, मूल्ये आणि इतिहास दर्शवत असतात. ते आपल्या राष्ट्रीय अभिमान आणि एकतेचे स्रोत देखील असतात. भारतामध्ये राष्ट्रध्वज, राष्ट्रीय चिन्ह, राष्ट्रीय फूल, राष्ट्रीय पक्षी, राष्ट्रीय प्राणी आणि राष्ट्रीय वृक्ष यासह अनेक राष्ट्रीय चिन्हे आहेत. ही चिन्हे देशाची समृद्ध संस्कृती, इतिहास आणि आपले मूल्ये दर्शवत असतात. त्याचप्रमाणे राष्ट्रीय चिन्हे भारताच्या राष्ट्रीय अस्मितेचा एक महत्त्वाचा भाग असतात. त्याची तशी भूमिका असते. ते भारतीय लोकांना एकत्र ठेवण्यासाठी आणि जगभरातील देशाची संस्कृती आणि मूल्यांचा प्रचार करण्याससुद्धा मदत करतात. त्यांच्या प्रतिकात्मक महत्त्वाव्यतिरिक्त राष्ट्रीय चिन्हे देखील एक व्यावहारिक भूमिका बजावत असतात. उदाहरणार्थ, भारतातील जहाजे आणि विमाने ओळखण्यासाठी राष्ट्रध्वजाचा आपण वापर करतो. अधिकृत सरकारी दस्तऐवज, कागदपत्रे आणि सीलवर राष्ट्रीय चिन्हही वापरल्या जात असते. भारतातील पर्यटन आणि संस्कृतीला चालना देण्यासाठी राष्ट्रीय फूल, पक्षी, प्राणी आणि वृक्ष यांचा वापरसुद्धा केला जातो. नागरिकांमध्ये एकता, देशभक्ती आणि राष्ट्रीय अभिमानाची भावना वाढवण्यात यावी यासाठी राष्ट्रीय चिन्हे ही महत्त्वाची भूमिका बजावतात. ही चिन्हे बहुधा भावनिक आणि सांस्कृतिक संबंध निर्माण करण्यात सुद्धा भूमिका बजावतात आणि ते प्रतीक ध्वज, राष्ट्रगीत आणि प्राणी यासारख्या विविध स्वरूपात आपल्याला आढळत असतात. देशाला सर्वात सकारात्मक प्रकाशात सादर करण्यासाठी आपल्या भारतीय राष्ट्रीय चिन्हांची जाणीवपूर्वक निवड केली गेलेली आहे. कमळ भारताचे राष्ट्रीय फूल अध्यात्म आणि हृदय आणि मनाची शुद्धता दर्शवते, तर वाघ देशाचा राष्ट्रीय प्राणी शक्ती, शौर्य आणि धैर्य याचे प्रतिनिधित्व करतो. मोर हा त्याच्या शाही कृपेमुळे आणि अतुलनीय नैसर्गिक सौंदर्यामुळे भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून मानलेला आहे. तर वटवृक्षाला त्याच्या अमरत्वामुळे देशाचा राष्ट्रीय वृक्ष असे नाव आपण दिलेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.